पशुपालक मित्रांनो, mastitis जेवढा जीव घेणं आहे तेवढा त्याच्यापासून प्रिव्हेन्शन करणं किंवा त्याच्यापासून वाचणं सुद्धा सोपं आहे. फक्त त्यासाठी आपल्याला जनावर स्वतःला त्या मस्टायटिसपासून कसं वाचवतं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला कासेचं स्ट्रक्चर माहिती पाहिजे. कासेचं आकार, त्याची ठेवण कशी असते आणि निसर्ग जनावर मस्टायटिसपासून स्वतःला कसं वाचवतो हे आपण आता जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं मित्रांनो, कास जी आहे ही एक त्वचा ग्रंथी आहे आणि म्हणजे त्वचेमधल्या ज्या एका ग्रंथीचं रूपांतर कासेमध्ये झालेलं असतं आणि ही जी कास आहे ही मागच्या दोन पायामध्ये असते. आता जर आपण बघितलं तर कासेला बाहेरच्या बाजूने प्रोटेक्शन मिळतं ते हे कातडीमुळे मिळतं आणि याच्या आतमध्ये त्या कासेला आता जर आपण बघितलं तर एक कास साधारण आता जर अशी भरपूर दूध देणारी गाय जर असेल तर वीस पंचवीस लिटर दूध देणाऱ्या गाईच्या कासेचं वजन साधारण किमान तीस ते पस्तीस किलो असतं आणि ह्या तीस पस्तीस किलोला सपोर्ट करण्यासाठी किंवा ही शरीराला अटॅच करून ठेवण्यासाठी काही गोष्टी गरजेच्या आहेत. त्यामध्ये सस्पेन्सरी लिगामेंट असतात. आता हे जो आपण इथं खाच बघतो किंवा क्लेफ्ट म्हणतो याला, याच्या आतमध्ये एक सस्पेन्सरी लिगामेंट असतो आणि याच्यामुळे ही कास धरून ठेवली असते, याला मेडियल सस्पेन्सरी लिगामेंट म्हणतात. आणि याच्या बाजूला सुद्धा कासेच्या इथं जे पेल्विक फ्लोअर आहे इथून ते खाली आलेलं असतं आणि बाजूच्या साईडने सुद्धा आपल्याला काही सस्पेन्सरी लिगामेंट असतात ज्यांनी कासेला उचलून धरलेलं असतं. आता ह्या लिगामेंटचा फायदा काय आहे की कास जितकी वर असेल तितकी जमिनीपासून त्याचं अंतर जास्त असतं आणि जितकं जास्त अंतर असेल तितकं आपल्याला सडांचा जमिनीशी संपर्क कमी येतो, कास अशी हलत नाही किंवा पेंडुलस आडर जे म्हणतो आपण किंवा लोंबकळणारी कास नसते, त्यामुळे त्याला फिजिकल ट्रॉमा किंवा त्याला दुखापत होत नाही आणि ते कासेला प्रोटेक्शन चांगल्या पद्धतीने मिळतं. तर मित्रांनो, हे सस्पेन्सरी लिगामेंट एकदम स्ट्रॉंग पाहिजे, कास खाली लोंबलेली नको. जर हा सस्पेन्सरी लिगामेंट जर तुटला किंवा वीक झाला तर आपल्याला कास खाली लोंबलेली दिसते आणि सडं बाहेरच्या बाजूला फाकलेलं दिसतं. तर तसं असतं. त्याचबरोबर मित्रांनो, खाली जर आपण बघितलं तर याचे या सस्पेन्सरी लिगामेंटमुळं मागच्या बाजूने दोन कप्पे होतात आणि जर साईडने बघितलं तर परत मागचा एक भाग आणि पुढचा एक भाग असे दोन कप्पे होतात. तर कासेचे चार भाग असतात आणि ह्या चार भागाच्या खाली आपल्याला सड असतं. तर मित्रांनो, हे सडाचं जर आपण बघितलं तर ही मागची दोन सडं थोडी जवळ पाहिजे आणि पुढची दोन सडं थोडे बाहेरच्या बाजूला पाहिजे. असे जर कास असेल तर ते जनावर जास्त दूध देतं आणि मिल्किंग मशीन लावायला ते सोपं असतं. सडाच्या तोंडाचा जर आपण विचार केला तर आता इथून दूध बाहेर पडणार आहे आणि हे जे तोंड आहे सगळ्यात नाजूक भाग आणि महत्त्वाचा भाग जो आहे तो हे सडाचं तोंड आहे. तर या सडाच्या तोंडाला आपल्याला इथे एक जे तोंड बंद होण्याचे जे स्ट्रक्चर आहे त्याला आपण स्ट्रिक कॅनल म्हणतो. तर हे सडाचं तोंड बंद करण्यासाठी एक स्ट्रिक कॅनल असतो. ह्या कॅनलच्या भोवती काही स्नायूंचं आवरण असतं. हे स्नायू जितके घट्ट आवळतील तितक्या चांगल्या पद्धतीने ते तोंड बंद होतं. परंतु आपण दिवसातून दोन वेळा धार काढत असतो आणि त्यावेळेस हे तोंड उघडं होत असतं. आणि ह्या तोंडाच्या आतमध्ये एक केराटिन प्लग नावाचा एक थर तयार होत असतो किंवा आपण जे खळ म्हणतो ती तयार होत असते प्रत्येक मिल्किंग नंतर. तर ही खळ जी आहे ती प्रत्येक मिल्किंगच्या वेळेस निघून जाते आणि प्रत्येक मिल्किंगच्या वेळेस नवीन तयार होत असते. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण दूध काढत नाही त्यावेळेस आतमध्ये जंतूंचा प्रवेश रोखण्याचं काम जनावर किंवा त्याची कास स्वतः स्वतः करत असतं. यामध्ये महत्त्वाचे घटक जे आहेत ते आपण आत्ता बघितलं की बाहेरची त्याची सपोर्टची सिस्टीम कशी स्ट्रॉंग पाहिजे, कातडी चांगली पाहिजे, कातडीला कुठं क्रॅक नको, त्याचबरोबर सडाची त्वचा आणि सडाचं तोंडसुद्धा चांगल्या पद्धतीने पाहिजे. तर ह्या गोष्टी होत्या कासेचं प्रोटेक्शन करण्यासाठी. मित्रांनो, कासेचं स्ट्रक्चर बाहेरच्या बाजूने कसं आहे ते आपण जाणून घेतलं. कासेच्या आतमध्ये दूध निर्माण करणाऱ्या ज्या पेशी आहेत त्याबद्दल सुद्धा आपण थोडं जाणून घेतलं पाहिजे, जेणेकरून आतलं जर स्ट्रक्चर आपलं योग्य रीतीने कळलं तर दूध कसं तयार होतं, नेमकी mastitis झाल्यावर कुठं डॅमेज होतो आणि mastitis होऊ नये म्हणून आपण कशी कशी काळजी घेतली पाहिजे हे आपल्याला समजेल. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं दूध तयार करणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या एका एका पेशीचं मिळून असं एक गोल फुग्यासारखं आवरण असतं आणि त्याच्या आतमधून ह्या पेशी दूध तयार करत असतात. आता ह्या पेशीमधून दूध तयार करून ते त्या गोल फुग्यामध्ये सोडलं जातं. हा अतिशय डोळ्याला दिसू न शकणारा इतका छोटा फुगा असतो आणि हे असे छोटे छोटे फुगे एकत्र जोडून त्याला लोब म्हणतात आणि ह्या लोबचा परत असे खूप सारे लोब जर एकत्र येऊन त्याचं लोब्यूल तयार होतं आणि खूप सारे लोब्यूल आणि त्याचे दूध वाहून आणणाऱ्या नळ्या या सगळ्या एकत्र येऊन त्याचं दूध कासेच्या कप्प्यामध्ये येत असतं. कासेला एक आडर सिस्टर्न असतं, यामध्ये एक कासेचा कप्पा असतो मोकळा, त्यामध्ये हे सगळं दूध सोडत असतं आणि तिथून खाली पुन्हा जे सड आहे त्या सडामध्ये सुद्धा एक छोटा कप्पा असतो किंवा सडामधली जी जागा आहे त्यामध्ये काही दूध येत असतं आणि तिथून खाली सडाचं जे बाहेरच्या बाजूचं तोंड आहे, जो स्ट्रिक कॅनल आहे, त्याच्यातून तो जो सात ते आठ एम एम लांबीचा असतो त्याच्यातून दूध बाहेर येत असतं. तर सडाच्या आतमध्ये जी टीट सिस्टर्न आहे ती अतिशय नाजूक आवरणाची बनलेली असते, ज्याच्यात दूध असतं आणि आपण दूध काढत असताना तिथे दाबून आपण ते खाली काढत असतो. त्यामुळे अंगठा लावणे किंवा दूध काढताना तिथे काही डॅमेज झाला तर mastitis होण्याची जादा शक्यता असते. आणि हा सात ते आठ एम एमचा जो खाली स्ट्रिक कॅनल आहे तो सुद्धा खूप महत्त्वाची भूमिका बजावतो बाहेरचं इन्फेक्शन आतमध्ये जाऊ नये यासाठी. तर मित्रांनो, या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ज्यावेळेस आपल्या mastitis होतो त्यावेळेस ह्या स्ट्रिक कॅनलमधून घुसलेले जे जीवाणू आहेत ते अगोदर सडामध्ये मल्टिप्लाय होतात किंवा वाढतात, तिथे ते इस्टॅब्लिश होतात. तर कधी कधी आपल्याला एखादीच गाठ आलेली दिसते दुधामध्ये आणि नंतर मग परत पुढच्या जर आपण त्यावेळेस लक्ष दिलं नाही तर आपल्याला पुढच्या मिल्किंगच्या वेळेस कळतं की पूर्ण कास सुजलेली आहे किंवा तिथून पूर्णचं पूर्णच दूध खराब निघत आहे. तर अशा वेळेस काय होतं की सडामध्ये जे जीवाणूंची वाढ झालेली आहे ती वरमध्ये वर जाऊन जे कासेचे ग्लँड सिस्टर्न आहे किंवा ज्या दूध तयार करणाऱ्या पेशी आहे त्यांना तिथं इन्फेक्शन होतं आणि डॅमेज सुरू करतं. त्याचबरोबर मित्रांनो, काही जीवाणू असे आहेत ते आतमध्ये जाऊन बसतात आणि पूर्ण जर आतल्या सेलपर्यंत जर गेले आणि तिथं जर डॅमेज केला, तिथल्या जर ह्या पेशी दूध तयार करणाऱ्या पेशी फायब्रस टिश्यू किंवा जे जखम झाल्यानंतर उरण तयार होतात तशा पेशींनी जर बदलले तर आपल्याला तिथे फायब्रोसिस झालेला जाणून येतो, कास कडक झालेली किंवा तिथे कासेला कायमस्वरूपीचा कडकपणा येतो आणि तिथून पुन्हा दूध येत नाही. अशा पद्धतीने आपल्या मास्टायटिसमध्ये डॅमेज होऊ शकतो. आणि आतमध्ये लोब्युलपर्यंत आतपर्यंत जर आपण बघितलं, मी तुम्हाला चित्रामध्ये दाखवतो, इतक्या खोलपर्यंत जर इन्फेक्शन गेलं तर खालून फक्त ट्यूब सोडून किंवा खालून औषध सोडून मस्टायटिस बरा होऊ शकत नाही. त्यासाठी कधी कधी आपल्याला मानेतून, रक्तातून असे इंजेक्शन देऊन ते रक्तामार्फत कासेत आले पाहिजे असं करावं लागतं आणि मग तिथून ते जीवाणू मारण्याचं काम आपण करू शकतो. काही जीवाणू तशा पद्धतीने सुद्धा मरत नाही, तिथे लपून राहतात आणि आपल्याला काही जनावरांमध्ये महिना दीड महिना झाला किंवा काही ठराविक कालावधी गेल्यानंतर पुन्हा पुन्हा मस्टायटिस झालेला जाणून येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला या कासेचं स्ट्रक्चर समजून जर घेतलं तर मस्टायटिस कंट्रोल करायला मदत होऊ शकते.